बेडग ते मिरज या मार्गावर अवैधरित्या कर्नाटकातून SANGLI जिल्ह्यात गुटखा आणि सुगंधी तंबाखूची वाहतूक करणाऱ्या ट्रकवर पोलिसांनी कारवाई केली. यामध्ये सुगंधी तंबाखू, पान मसाला, गुटखा यासह सात लाख एक्याऐंशी हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने सोमवार दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी सदरची कारवाई केली. या प्रकरणी जयेश महेपती भगत वय वर्षे एकोणतीस, राहणार वडियेरा रायबाग कडेगाव आणि हेमंत श्रीकांत वरुडे वय वर्ष बत्तीस, राहणार विटा या दोघांना अटक करण्यात आली आहे. सध्या लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू आहे. या पार्श्वभूमीवर अवैधरित्या वाहतूक होणाऱ्या सुगंधी तंबाखू गुटख्यावर कारवाई करण्याचे आदेश पोलीस अधीक्षकांनी दिले आहेत. या पार्श्वभूमीवर स्थानिक गुन्हे अन्वेषणचे एक पथक शहरात पेट्रोलिंग करत होतं. त्यावेळी पथकातील कर्मचारी हनुमंत लोहार यांना माहिती मिळाली की बेडग ते मिरज जाणाऱ्या रस्त्यावर संशयित हेमंत वरुडे हा जयेश भगत याच्यासोबत महिंद्रा टेम्पो क्रमांक एम एच दहा बी आर सव्वीस साठमधून बेकायदेशीर शासनाने निर्बंध घातलेला सुगंधी तंबाखू आणि गुटखा चोरून विक्री करण्यासाठी मिरजेकडे घेऊन येणार आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे पथकातील कर्मचाऱ्यांनी तातडीनं या मार्गावर सापळा लावला. यावेळी संशयित टेम्पो हा समोरून येताना दिसला. सदरचा टेम्पो थांबवून संशयितांकडे मालाच्या बिलाबाबत चौकशी केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं देण्यास सुरुवात केली. यावेळी टेम्पोची झडती घेतली असता त्यामध्ये दोन लाख नव्याण्णव हजार पाचशे वीस रुपयांचा विमल पान मसाला, सत्याऐंशी हजार एकशे वीस रुपयांचा पान मसाला, छत्तीस हजार रुपयांचा आर एम डी पान मसाला, चौऱ्याहत्तर हजार आठशे ऐंशी रुपयांचा व्ही वन टोबॅको, नऊ हजार सहाशे ऐंशी रुपयांचे टोबॅको, बारा हजार चारशे ऐंशी रुपयांची सुगंधी तंबाखू असा मुद्देमाल मिळाला. या मुद्देमालाबाबत कसून चौकशी केली असता त्यांनी सांगितलं की सदरचा माल हा कुडची येथील प्रोप्रायटर पाटील यांच्या गोडाऊनमध्ये विक्रीसाठी जयेश भगत यांच्यासह गाडीतून घेऊन जात असल्याचं सांगितलं. यावेळी त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून टेम्पोसह एकूण सात लाख एक्याऐंशी हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. Bureau report, S B N Marathi, Bedag.